ही जी योजना जी आहे मुलींसाठी मोफत शिक्षण योजना, तर ही योजना फक्त खाजगी शिक्षण संस्थांसाठी असणार आहे की सरकारी शिक्षण संस्थांसाठी सुद्धा आहेच?
आपल्या इथं ज्या काही शिक्षण संस्था आहेत त्या सगळ्यांच्या करता ही योजना आहे, त्यामुळं काळजी करू नका.
येस, धन्यवाद.
हा ताई बोला.
दादा, पहिल्यांदा मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
खूप खूप धन्यवाद.
माझी माझी लाडकी बहीण योजना तुम्ही आम्हा सर्व माता भगिनींसाठी आणली, त्याबद्दल धन्यवाद मनापासून. आणि प्रश्न असा आहे, विरोधकांचाही असं विचारतायत आणि त्यामुळे आमच्याही मनामध्ये अशी शंका आहे की माझी लाडकी बहीण योजना ही निवडणुकीपर्यंतच आहे की कायमस्वरूपीची आहे?
मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जर तुम्हाला ही योजना कायमस्वरूपी चालवायची असेल तर आम्हाला कायमस्वरूपी तिथं बसवावं लागेल. उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार जे आम्ही देऊ त्यांना तुम्ही बसवा, हा अजित पवारचा शब्द आहे. त्या योजना पुढं चालू.